नमस्कार. आजच्या कथेचं नाव आहे तो तसाच होता. तर याच्या लेखिका आहेत माधुरी काबरे. आनंदानं आनंदाच्या अलोट पुरात वाहून जावं असा तो दिवस होता. त्या दिवसाच्या नशेनं मदिराच धुंदवली असती आणि त्याचं तेज सहन न होऊन सूर्यानं सुद्धा डोळे झाकून घेतले असते. तो दिवस, त्याची किती प्रतीक्षा केली होती. डोळ्याचे चकोर अधीर होऊन त्याच्याकडे लागून राहिले होते. त्याच दिवसाचं सोन पिकलं स्वप्न घेऊन रात्र यायची आणि दिवसभराचे श्रम साखरेसारखे विरघळून जायचे. त्या दिवसाच्या नुसत्या जाणीवेनं थरारून सोडायला लावणारे कष्ट देखील सुसह्य व्हायचे. किती बेसुमार होते ते कष्ट, खवळलेल्या दर्यासारखे, घोंगावणाऱ्या वादळासारखे. पण त्या दिवसाची चिमुकली दिवली घेऊन तो दर्या पार केला होता. ते वादळ शांत केलं होतं. कधी कधी त्या कष्टापासून दूर जाण्याचे विचार यायचे, पण तो दिवस येणार आहे या कल्पनेनं त्या विचारांचं रूपांतर भरारणाऱ्या उत्साहात व्हायचं. असा तो आगळा वेगळा अपूर्व दिवस आला होता, खरंच आला होता. अहो, चांगला समोर साकार झाला होता. नक्कीच ते स्वप्न नव्हतं. काळ्या कुट्ट राक्षसी चेहऱ्यावर शुभ्र हास्य चमकावं त्याप्रमाणे त्या कष्टाच्या पार्श्वभूमीवर त्या दिवसाचं अस्तित्व वाटत होतं. पण तरीही काहीतरी चुकल्या चुकल्यासारखंही वाटत होतं. कष्ट संपल्याची जाणीव मनाला खरीच वाटत नव्हती. विश्वासच बसत नव्हता. सतत अंधाराची सवय असलेल्या डोळ्यांच्या बाहुल्या त्या दिवसाला पाहून दचकल्या होत्या. त्या डोळ्यांनी प्रकाश प्रथमच पाहिला होता. त्या शरीराला कष्टांशिवाय दुसरी थरथर असू शकते हे माहीतच नव्हतं. साऱ्या शरीरावर आश्चर्याचा भाव वेढून राहिलेला. सकाळचे 10 वाजले तरी खंड्या खाटेवरील कांबळ्यावर बसून राहिला होता. खंड्याचा रापलेला चेहरा, गालावरचा मोठा लांबट व्रण, त्याचे काळपटलेले कपडे आणि एकेकाळी अत्यंत बलिष्ठ असलेला 6 फूट उंचीचा त्याचा वृद्ध देह. त्याच्या अंगातून उठणाऱ्या आनंदाच्या सळसळत्या लहरी हळूहळू विरत होत्या. त्याचे हर्षानं फुलून गेलेलं मन सुकत होतं. त्याच्या गालावरील त्या भयानक व्रणात कसली तरी चमक सरसरून वाहत होती. त्या दीनवाण्या झोपडीतल्या कुरकुरणाऱ्या खाटेवर बसलेल्या खंड्याच्या मनाला एक फार मोठा हादरा बसत होता. एक अफाट उलथापालथ त्याच्या मनात चालली होती आणि त्या खळबळीतून वर आलेलं आपलं आयुष्य नव्यानं निरखीत खंड्या बसला होता.
त्या खळाळणाऱ्या ओढ्याकाठी हिरव्या कंच लुगड्यातल्या गोड मंजुळेशी आपल्या राकट आवाजात नाजूक गोष्टी बोलणारा उमद्या मनाचा नवयुवक. त्यावेळीच्या त्या दिवसांना मंजुळेच्या केसाला सुगंध होता आणि त्याच्या रात्री मंजुळेच्या स्वप्नांनी सुरेल होत होत्या. मंजुळेच्या डोळ्यातील पाण्यातून वाहून खंड्या मुंबईला आला होता. काही महिने बेकारीच्या राक्षसाने त्याच्या उमद्या मनाचे लचके तोडले होते. मग राहिलेल्या छिन्न भिन्न मनातून एक विकट आकृती निर्माण झाली होती. साऱ्या मुंबईला थरारून सोडणारा खंड्या दरोडेखोर पकडणं पोलिसांना अशक्य होतं. प्रत्येक श्रीमंताच्या मनात खंड्याच्या नावानं भीती वास करून होती. जवळ बंदूक बाळगणारा डोकेबाज खंड्या कल्पकतेनं दरोडे घालत होता. पैशासाठी रक्त सांडणं हा त्याच्या तळहाताचा मळ झालेला. ज्या हातांचे ठसे पोलीस स्टेशनवर क्रूर म्हणून उमटले होते त्याच हाताने मंजुळेला गावाकडून साऱ्यांसमोर पळवून आणलं होतं. सतत हिंसक विचार करणाऱ्या त्याच्या डोक्यात एक कोपरा असा होता की त्यात लहानसा सोपाना मजेत बडबडत होता, बागडत होता. ते दिवस जरी अस्थिरतेनं माखलेले होते तरी घरात खायला प्यायला कमी पडत नव्हतं. मंजुळा सोन्या मोत्यांनी लगडली होती आणि खंड्या तिच्या वेडानं. मंजुळा त्याला नेहमी विरोध करी, पण तारुण्याच्या आणि शक्तीच्या भरात खंड्यानं तो कधीच विचारात घेतला नाही. रोज पहाटेपर्यंत जागून मंजुळा त्याची वाट पाहायची, व्याकुळ व्हायची. तो दिसेपर्यंत तडफडायची आणि तो आला म्हणजे रोज एकदा तरी हा प्रकार सोडून देण्याविषयी त्याला विनवायची. पण रोज रात्री तिचं वाट पाहणं काही चुकलं नाही. त्या दिवशी मात्र मंजुळेला खंड्या दिसलाच नाही. खंड्याची वाट पाहण्याऐवजी ती आता खटल्याच्या निकालाची वाट पाहायला लागली. घरातला सारा पैसा अडका वकिलांच्या पायाशी ओतू लागली. 20 वर्ष सक्त मजुरीच्या शिक्षेनं पर्वतराय खंड्या कोसळला. त्याला आता 32वं वर्ष सुरू होतं, म्हणजे जवानीची सारी रग असेपर्यंत या तुरुंगात खालमानेनं राहायचं. छे छे, त्यापेक्षा फाशी काय वाईट होती. नाही धनी, 20 वर्ष वाट बघीन मी. आपला सोपाना हाय नव संकट. होय, सोपाना होता. खंड्याचे डोळे चमकले. आईच्या कडेवरच्या चुणचुणीत सोपाना त्याच्याकडे पाहत होता. त्याच्याकडे पाहत मिशीला पीळ भरीत खंड्या म्हणाला, होय म्हणजे सोपानाला कर मोठा तू. 20 वर्षानं का होईना पण सुटणार हाय म्या, म्या सुटणार. आणि निघून जाणाऱ्या बायको मुलाकडे पाहत खंड्या सोपानाच्या हातात बंदूक असल्याचं स्वप्न पाहत होता.
पुढं मंजुळा कधी आलीच नाही. आणि नाही नाही त्या शंका मनात घेत सोपानाचा विचार करत खंड्या तुरुंगातील कष्ट ओढत राहिला. लहान मुलासारखा धावत खंड्या वस्तीकडे आला. पण 20 वर्षात सारं बदललं होतं. त्या झोपडपट्टीच्या ठिकाणी मोठी चाळ उभी राहिली होती. अचानकपणे अर्जुना मांग भेटला नसता तर खंड्याला कळलंही नसतं की मंजुळा जगातून निघून गेली आहे आणि सोपाना अनाथ आश्रमात आहे. आपल्या बायको मुलाच्या वाताहातीनं खंड्याचं कठोर मन विझून गेलं. पुन्हा एकदा जगावर संतापून जुनी रग आठवून आणि मंजुळेसाठी वाहिलेलं पाणी नाईलाजानं पुसून खंड्या त्या अनाथाश्रमाची वाट चालू लागला. फार हुशार आहे बरं का तुमचा मुलगा, काही करा पण त्याला शिकवा. खंड्या आश्चर्यानं ऐकत होता. आश्रमातील एक सद्गृहस्थ त्याला त्याच्या सोपान्याबद्दल तळमळून सांगत होता. आपला सोपाना आणि शिकणार? त्याच्या विचाराची मजल पुढं जाईच ना. परीट घडीतल्या सोपानाला पाहून तर त्याला वेड लागायची पाळी आली. पण त्याच्यात मंजुळेचा चेहरा दिसत होता. होय, तो शुभ्र मुलगा खंड्याचाच होता. 20 वर्ष त्याला मिठी मारण्यासाठी शिवशिवत असलेले खंड्याचे हात थोडे थबकले. पण शिक्षणानं सुसंस्कृत बनलेल्या त्या मुलानं मात्र आपल्या बापाला घट्ट मिठी मारली. दाजी, तुम्ही परत आलात, फार बरं झालं. आई हवी होती दाजी, खूप सांगायची तुमच्याबद्दल. तुम्ही फार कष्ट काढले दाजी, आता म्या करेन की नोकरी. शुद्ध आणि शहाण्यासारख्या बोलणाऱ्या आपल्या मुलाला कुरवाळत खंड्या म्हणाला, नाही नाही माझ्या बाबा, तुझ्या मास्तरानं सांगितलंय मला, तू शिक्षण घे मोरलं. हा दाजी, सोपं नाही होते, फार पैसे लागतात. सोपानाच्या या बोलण्यानं गालातल्या गालात हसून खंड्या म्हणाला, पोरा तुला काय ठाव आहे, एक रात जाऊ दे निसती. नाही दाजी, तिकडं नाही वळायचं आता, आईची शपथ आहे तुम्हाला. आपल्याला नेहमी विरोध करणारी मंजुळा आठवून खंड्याला क्षणभर वाईट वाटलं. मनाशी काही निर्णय घेऊन तो म्हणाला, हा बरं राहिलं, या माझ्या हातात अजून मस्त ताकद आहे, वाटेल तर करीन, हा पण तुला शिकवणार.
रोज रात्री त्या कुरकुरणाऱ्या खाटेवर बसून ओढलेल्या ओझ्यानं श्रमून गेलेला खंड्या अंधारात चाचपडायचा. या दरोडेखोराचा मुलगा डागतर होणार या कल्पनेनं त्याच्या शरीराला ग्लानी चढायची आणि सारे श्रम निपटून काढीत झोप मंजुळेप्रमाणे त्याला बिलगायची. पुन्हा सकाळी श्रम, पुन्हा स्वप्न, पुन्हा श्रम, पुन्हा स्वप्न. 7 वर्ष चाललेलं चक्र एकाएकी थांबलं होतं. रोज 7लाच घराबाहेर पडणारा खंड्या त्या कुरकुरणाऱ्या खाटेवर 10 वाजून गेले तरी तसाच बसून होता. त्याच्या डोक्यात भणाणणारं वादळ एका विशिष्ट पायरीवर येऊन स्थिर झालं होतं. त्याच्या डोक्यात अचानकच वेगळ्या कल्पना घुसत होत्या. समोरच्या वर्तमानपत्रातील सोपानाचा फोटो त्याच्या डोक्यात तिडीक निर्माण करत होता. खंड्या मनातून करपला होता. गाढवासारखे श्रम करून ओझ्याच्या दोरखंडात वळलेली ती 7 वर्ष त्याच्या गळ्याला फास लावत होती. आपल्या त्या आळणी आयुष्यावर थुंकण्यासाठी तो आसुसला होता. ज्या दिवसाची प्रतीक्षा करत त्यानं अनोळखी मार्गानं 7 वर्ष तुडवली होती, तो दिवस आल्यावर मात्र तो चिडलेला होता. त्या दिवसामुळे आपली 7 वर्ष वाया गेली या विचारानं त्याला काहीही सुचत नव्हतं. त्याच्या शिरा तुटत होत्या. धूळ खात पडलेली बंदूक त्यानं उचलली. तोवर सूड घातलेला सोपान आला. त्याला पाहताच, तू माझा पोरगा नाहीस, बंदूक प्यालात होता तो, असं बडबडत खंड्याची शुद्ध हरपली. तापात बडबडत खंड्या कोसळला तो कोसळलाच. सोपान एकदम दचकला. त्याचे दाजी हरवले होते. आईचे शब्द त्याच्या मनात उतरले. लय केलं म्या, पण नाही सुधारलं. माहित होतं मला ते तसलंच आहे, पण माझा जीव होता त्याच्यावर आणि माझाही. असं म्हणून आपल्या वृद्ध पित्याला प्रणाम करत डॉक्टर सोपान देवानं आपली पहिली केस हातात घेतली. कथेचं नाव होतं तो तसाच होता. लेखिका माधुरी काबरे, कथावाचक यशोधन गडकरी. धन्यवाद.